Hello everyone and welcome back to my mini vlog. आजचा मिनी व्लॉग खूप स्पेशल असणार आहे, कारण मी माझ्या एका क्लोज फ्रेंडला भेटायला जात आहे बऱ्याच दिवसांनी, म्हणजे जवळपास एक वर्षानंतर आम्ही भेटतो. आणि ह्या पप्पीने मला आता जस्ट बाय केलं. हा आहे आमच्या सोसायटीमधला सगळ्यात छोटा पप्पी. चला, इथेही भेटलेली आहे आणि मॅडमचा हट्ट होता की आज मी गाडी चालवणार आहे. ऑफिसच्या बाहेर ती माझा वेट करत होती आणि मला जायला थोडासा लेट झाला होता, म्हणून जरा मॅडम तापल्या होत्या. आणि त्यानंतर हिने गाडी चालवली आणि ज्या कॅफेमध्ये आम्ही आलो होतो त्या ठिकाणी ही होती एक सुंदरशी कॅट. कपडे घातलेले होते तिने, मस्त व्हाईट कलरचा फ्रॉक होता तो. तिचा एक स्पेशल शॉर्ट्स मी यूट्यूबला ऑलरेडी अपलोड केलेला आहे, because ती खरंच खूपच क्यूट दिसत होती आणि बराच वेळ मी तिच्याशीच तिलाच बघत बसलेली होते. आणि आमचं राहून गेलेलं होतं फोटोशूट, तर मॅडम रेडी होत आहेत फोटोज काढण्यासाठी, कारण एवढ्यानंतर एवढ्या दिवसानंतर आम्ही भेटलो होतो त्यामुळे. सो इथे आमचे बर्गर्स आलेले होते आणि आम्ही आमच्या गप्पांमध्ये खायचं विसरून गेलो होतो. बर्गर ऑलमोस्ट थंड झाल्यानंतर आम्ही खाल्लेला होता. सो इथे आम्ही बराच वेळ गप्पा मारल्यानंतर थोडंसं खाल्लं, नाश्ता पण केला, कोल्ड कॉफी घेतली. इथे या दोघीजणी बिलिंग बिल करत आहेत. त्यानंतर मी निघाले माझ्या घरी. सो हा होता माझा आजचा मिनी व्लॉग. I hope तुम्हाला माझा मिनी व्लॉग आवडेल आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज do subscribe. Next टाईमला मी पूर्ण व्लॉग अपलोड करेल. Thanks for watching and bye bye, see you soon.